नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललोय आम्ही चौसाळ्याला, जे यवतमाळवरून काही पाच सहा किलोमीटर या पंधरा दहा किलोमीटरच्या दरम्यान आहे वाटते. तिथे एक चौसाळा आहे, जंगलामध्ये वरती शिवजीचं मंदिर आहे. तर तिथे आज यात्रा असते, तर तिथे चाललोय आम्ही, तुम्हाला दाखवते. आणि युट्यूबवर वगैरे कुठलेच असे यात्रेचे व्हिडिओ टाकलेले, तर हा पहिला व्हिडिओ राहणार आहे. सगळेजण पूर्ण पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओची मजा घ्या आणि एन्जॉय करा. तर मित्रांनो, आपण तर घरून निघालो होतो जासाठी जत्रेला. तर घराच्या बाहेर निघाल्यावर तिथून आम्ही कमीत कमी वीस पंधरा किलोमीटर आलो असं, तर पाऊस चालू झाला आणि आम्ही पूर्ण झालो ओले. तर पाऊस थांबल्यानंतर आता आम्ही निघालोय यवतमाळला. तर आता आम्ही तर पूर्ण ओला आहे. आता सध्या तर ऊन तपू राहिली बघा, ऊन तपू राहिली पण चालले आणि आम्ही पण आता गाडीने निघालोय. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलोच आहे. तर इथून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आपलं मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर म्हणून फेमस आहे. आणि ती चढावर आहे म्हणतो डोंगरामध्ये, आणि इथं पूर्ण रम्यमय वातावरण आहे, पूर्ण जंगल जंगल आणि वरून आभाळ पण आहे. मग आणि म्हटलं तुम्ही तुम्हाला ऊन पण तपत आहे आणि आभाळ पण आहे आणि आजूबाजूला पूर्ण शेती शेती, जंगल, झाडं वगैरे. म्हणजे इकडं असं आल्यावर असं वाटतं किती शांत शांत आहे, पक्ष्यांचा आवाज येते, लोक पण दिसते. सिटीमध्ये वगैरे असं काही वाटत नाही. सिटीमध्ये बोर बोर तेच गाड्या जावा आणि ते इकडं मजा आहे आपल्याला. तर मित्रांनो, पोहोचलोय आपण आता. बस आपल्याला सरळ जायचं आहे. हे जे तुम्हाला टेकडं दिसते, टेकडंच म्हणतात तुमच्याकडं, हे टेकडं, याच्या वरते आपल्याला जायचं, याच्या वरते मंदिर आहे ना, याच्या वरते आपली यात्रा भरते. तर बनून राहा पूर्ण व्हिडिओ मध्ये बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, खूप मजा येणार. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे चौसाळ्याला. तर आता आम्ही खाली आहे इथे, जिथे ॲटो वगैरे उभे राहतात तिथे आहे. माझी गाडी पण गेली खाली, तिथे उभे आहे आम्ही. आणि आता वरतं जातोय, वरतं जायचं आहे आपल्याला. तर वरतं जाताना पूर्ण दाखवतो तुम्हाला व्हिडिओ वगैरे. तर भेटू तुम्हाला वरतं गेल्यावर. काय तर आपल्याला इथून जावं लागते वरती आठशे मीटर वरती. तर हा रस्ता आणखी काही बनलेला नाही आहे. तर बघा पूर्ण जंगल जंगल. आठशे मीटर वरती गेल्यावर तुम्हाला मंदिर वगैरे लागतं आणि यात्रा होते. रस्ता थोडा खराब आहे. इथं येसाल तर बरोबर पद्धतशीर गाडी घेऊन या आणि पद्धतशीर चालवा.
बघा, पद्धतशीर गाडी चालवा, नाही तर पडसान तुम्ही पण. आता एक काका पडले होते, व्हिडिओ मध्ये दिसले की नाही दिसले ते माहिती नाही. काही लोक तर शॉर्टकट पकडून इथून जायचे. बघा ते चालले, बघा इथून जातात. बघा शॉर्टकट आहे म्हणून इथून चालले जातात काही.
जाऊ ना.
पैदल.
गाडीचे टाकायचं.
ती शांत आणि बघा, बघ जा बघ जा, इथं घसरू पण शकते. आता इथून आहे आपलं फायनल. घसरला तर पसरला.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
बघा खालतं वगैरे किती खाई आहे. खाली दाखवून किती दाखव ना किती उंच आहे ना. बघा गाड्या वगैरे येतात वरून, आपल्याला वरती जायचं आहे आणि स्लीप होईन तर काही सांगता नाही येत, क्योंकि घसरला तर पसरला. पाणी आला म्हणून पूर्ण लाल लाल माती. हम्म. तर मित्रांनो आपण पोहोचलोय, वरती आलोय. तर सगळ्यात पहिले आपण गाडी लावू आणि मग मंदिराकडे जाऊ. बघा इकडे पार्किंगचं दिलेलं आहे इकडे. तर गाडी आपण एवढ्यातच लावू. तो उतरून जा. कसं वाटलं वरती चढताना? एंट्री. उपवासाचं मिळते, उपवासाचं देऊ का ना त्याला? हा.
अच्छा बेटे, टिकटॉक ये हो.
चलो बोलो,
भाई, इसका नाम हुआ लाइक में
लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो, बोलो.
कर लेके
बोल दो भैया.
फॉलो करो और लाइक करो.
ठीक.
अपना इंस्टाग्राम है भाई, यूट्यूब भी अपना चलता है, अच्छा चलता है.
अच्छा आप अच्छा,
लाइक करो, सब्सक्राइब करो अपना चैनल.
तो गाइज इनको भी लाइक सब्सक्राइब फॉलो कर दो. और इनकी आईडी डाल देता. क्या नाम है आपका आईडी का?
आरब चौहान.
आरब चौहान.
हाँ, सुनील भोसलेच्या नावानं टाकेल तो या.
तो इनकी अच्छा ठीक है, तो इनकी आईडी मैं मेंशन कर देता हूँ, तो इनको फॉलो कर लेना, ठीक है.
हाँ, व्हिडिओ अच्छे अच्छे कमेंट में.
ले महाप्रसाद घ्यायला गेलती, काय आणलंय?
उसळ घेऊन आलेले आहे तिथून आणि ते खायचंय. मॅडमला लागली होती भूक, आल्याबरोबर महाप्रसादाचा आनंद घेणं चालू आहे है ना मॅडम? कसं वाटलं मग इथं आल्यावर? अजून अंदर न्यायचं आहे तुम्हाला? चल या, आपण पण आनंद घेऊन घेऊ महाप्रसादचा, तुम्ही पण या. तिथं ताट घ्यायला गेलेली आहे ते. बघू कोणचं घेत आहे, त्याच्यामध्ये काय काय
तेल ताट दे.
घेऊन चला चला. हम्म. या मंदिरातलं जर दर्शन घेतलं तर जाऊ आपण पुढे आता. आणखी दोन तीन मंदिर आहे इथे, तिथलं पण दर्शन करायचं आपल्याला. तुम्हाला तिथचं पण दाखवतोय. पन्नास रुपये सेल. आभाळ पण गडगड करत आहे, पाऊस येऊ शकते. ते येणार ना, येऊ दे त्यांना, ते आले का पूर्णच करते आपल्याला इकडे. बघा सेल सेल दिला डोरले पोता घ्यायचा असेल, ज्याचे लग्न झाले नाही इथून स्वस्त घेऊन जा रे बाबू आपल्या गर्लफ्रेंडला द्यासाठी,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
है ना. हे व्ह्यू तुम्हाला एक व्ह्यू दाखवतोय तिथला. सगळ्यात पहिले आपण इथे जाऊ, दर्शन करू, नंतर डाल देते डाल देते और क्या बोलते उसको, इकडून इकडून. तर मित्रांनो आपण आलेलो आता श्री चौसाळेश्वर देवस्थान चौसाळा. बघा तर इथं पोहोचलेलो आहे आपण. हे तिथला व्ह्यू आहे. तर आजूबाजूला पूर्ण बघा इकडे काही इकडे खूप चांगला व्ह्यू आहे इकडे. तर हे पण तुम्हाला दाखवते पुढे. सगळ्यात पहिले तर आम्ही देवदर्शन करून घेऊ. इकडून लावून नाही असल्यामुळे आम्ही परत चाललो इथून वापस आता. तर चला पुढे जाऊ आपण. आणि फोटो वगैरे काढायचे असेल तर इथे आहे टॅटू, ऍटलिस्ट टॅटू नाही काढायचा ना. नाव कोणतं का? चल बघू. तर चला साक्षी सोबत आपण पण टिगडा लावून घेतलेला आहे आणि तिने पूजा करून झाली तिची. मेर आलो टिकाला तर तिकडे देऊन देऊ.
अवा अगरबत्ती राहिली तिथे लावू चल.
बाकीचा व्ह्यू याच्या बाजूला महाप्रसादाचं वगैरे तर राहते इकडे. इकडे महाप्रसादाचं राहते, ते पण दाखवते तुम्हाला. आणि भाती फक्त इथं बसलेलं आहे जेवण करायला. तर चला नारळ वगैरे फोडू. तर मित्रांनो आपण दर्शन वगैरे तर पूर्ण केलेलं आहे आणि आता आम्ही ते ताट परत द्यायला चाललोय. आता आपण तुम्हाला पूर्ण यात्रा घुमवतोय आणि महाप्रसाद वगैरे दाखवतोय कुठे राहते काय राहते. आणि याच्या मागचा मंदिराच्या मागचा जो सीन आहे जिथे फोटो वगैरे शूट करतायत, जसे की इकडे म्हणाले हा जे सीन आहे हा पण तुम्हाला दाखवतोय पूर्ण व्हिडिओ मध्ये बनवून राहा. चला आम्ही जातो ताट देऊन द्यायला पहिला. तर मित्रांनो स्वीटी आई आणि निबी आलेला आहे इथे. आम्ही पुढे आलो होतो, ते पोचली इथे आता मागून. आता झाले का? हे इथं आईस्क्रीम खाणं चालू आहे. आल्याबरोबर आईस्क्रीम. तर मित्रांनो किटेवाली हत्या वगैरे आलेले आहे. हे पुरं बोंगाटा जमा झालेलं आहे इथं.
How are you?
झालं का दर्शन? हो.
आता झाले का? आता झाले
नाही, मी शनिवारी झाली.
का? हो का?
इथे.
इथं बोरं खाऊनच येते खूप दिवसानंतरचे. अळ्या राहते, खायला यार कशा लागेल मग? हा, मी घेतो आता आणि खाल्ली का पाहतो आता. तर चला मित्रांनो, आपण बोरं घेऊ इथून एक एक प्लेट. काय प्लेट आहे? घे.
मी काय घेऊ? रसा आला पाहिजे.
घे ना. हा, कोणता पाहिजे तर कोणता घेतो तर
घ्या ना.
याच्यामध्ये तर अळ्या राहते म्हणे ना, मग कशी खाऊ राहिली? तो घेतले खायला. स्टार्टिंगला काय म्हणे, याच्यात किडे असते म्हणे आणि किडे खाऊ राहिली बघ आता. एवढ्या नाटकेला असते पोरी. लग्न झाल्या सुधारलं नाही आणखी. पचकन चुकते. तर चाललो आपण आता सीन बघायला. तर बंद रहो, जगते रहो, साथ रहते रहो. मित्रांनो, इथं वीस रुपये तीस रुपये फोटोवाले कॉपीवाले राहते आणि बघा एवढी गर्दी आहे. पण काही बघा एवढं पोळ आहे, कचरा तर राहते जिथे पुरं बेलपूर वगैरे फेकलेलंच आहे.
कचरा दाखवणं गरजेचं असते.
हे पण इथं खाणं खाण्यातच गुंग राहते, एक हात एक आहे, हा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता महाप्रसादाकडे, जिथे की आता महाप्रसाद भेटते इथे. मित्रांनो, पावसाने पावसाच्या आणि इथे झाले पाणी चिखल, तर इथं महाप्रसाद राहते. थोडी लाईन तर लेडीजला तिथून लवकर मिळते, जेंट्सला तिथून आपल्याला रांग लावावं लागते. तर बघू महाप्रसाद घेऊ आणि इथून आपण चालले जाऊ. चल भेटू तुम्हाला पुढे. तर मित्रांनो, तुम्हाला मी महाप्रसाद तर दाखवले होते, महाप्रसाद मी टेस्ट पण केले, टेस्ट वगैरे छान आहे, मसाले भात राहते. आणि माझ्या घरचे बघा कसे बसले खात, मसाले भातचा आनंद घेत. याले म्हणते महाप्रसाद. कसा आहे?
मस्त.
मस्त बनला. तिची चौथी प्लेट होय. बंदा श्रावण सोमवार इथं सोडून दिला तिने.
थोडं.
तर मित्रांनो, तुम्हाला लोकेशन दाखवलंय, अं, आपलं सीन पण दाखवलंय, मंदिरचं दर्शन पण करून दिलेलं आहे देवस्थानाचे. आता राहिले यात्रा, जे दुकान आहे ते तुम्हाला दुकानात दाखवतोय. तर बनून राहा आमच्यासोबत पुढं.
हा, हे म्हणजे राज्य
कुठे गेली? तर आई वगैरे पुढं हे आमचे पोरं बोरं खाऊन होईल पोरं. हे घेतो हा.
कसं फोन आला?
ते घे.
हो, त्यांच्या हाती द्या ना.
हा, ते तुला देतो आम्ही काढायला. कुठे ते बंदूक येतं?
नाही म्हणत.
नाही म्हणते करा दे. चल का, चल का, चल का, दुसऱ्या दुकानात घेऊ आपण. हा, इकडे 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 आहे इकडे. काय घेते इथं? इकडं काही नाही, चला पुढं.
हा, पाडो तिकडे दाखव, तिकडे दाखव बरोबर.
चल पुढं. हे हे घेतो गेम.
चुपचाप चुपचाप. कितीला आहे?
काही बी घ्या, साठ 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 रुपये काही बी घ्या इकडे.
काही कमी नाही होणार?
नाही गेलेला काही बी घ्या, हे पसंत येते ते घ्या, साठ रुपये.
ते घेतो गेम, घेतो गेम.
साठ रुपये काही बी घ्या, साठ साठ रुपये काही बी घ्या, काही बी घ्या, साठ रुपये काही बी घ्या.
ही एकच घे लवकर पाहिजे.
घे बाई स्वीटी, ते घेतलं काय?
दहा रुपये का नाही तुम्ही?
नाही नाही.
दोनच आहे ना.
भावाला काम नाही.
चला स्वीटी, तू काय घेतलं दाखव मला इकडं. काय घेतलं?
साठ रुपयाले काही बी घ्या, साठ रुपयाले काही बी घ्या, साठ रुपयाले काही बी घ्या.
एकशे वीस दिले, साठ वापस घेतले त्यांच्याकडे. सोडून दाखव, सोडून दाखव. दाब ते बटन दाब, ते बघ उडते, ते उडते. हा उडलं, गेलं, उड उड, गेला गेला. कसं दाबायचं? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हम्म.